So hello friends, Sachi Joshi चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सो आज मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. तर माझ्या स्टोरीचं नाव आहे सोशल मीडियाचा प्रभाव. रोहित नावाचा एक मुलगा होता. तो सोशल मीडियावर खूपच वेळ घालवायचा. त्याला सोशल मीडियावरील फॉलोअर्स, लाईक्स, कमेंट यांच्यावर खूप जास्तच विश्वास होता. रोहितला एक दिवस त्याचा मित्र सोशल मीडियावर भेटला. त्याने रोहितला सांगितलं की तू सोशल मीडियावर जे फोटो पोस्ट केले आहेत की त्याच्यावर तू खूपच सुंदर दिसतो. रोहितला हे ऐकून खूप आनंद झाला. रोहितच्या पेरेंट्सना हे सर्व समजले की रोहित पुन्हा सोशल मीडियावर खूप वेळ घालवत आहे. त्यांनी रोहितला सोशल मीडियाचा वापर कमी करण्यास सांगितले. रोहितला हे ऐकून खूपच दुःख झाले. त्याने त्याच्या पेरेंट्सला सांगितले, मी सोशल मीडियाचा वापर कमी करेन. रोहितच्या पेरेंट्सना त्याच्यावर अभिमान वाटत होता. त्यांनी रोहितला सोशल मीडिया वापर कमी करण्यास प्रोत्साहित केले. रोहितने त्याचा सोशल मीडिया वापर कमी केला आणि ल अभ्यासाकडे लक्ष दिले. आणि एक सांगते, त्याच्या पेरेंट्सनाही त्याचा अभिमान वाटला, कारण त्याने आपल्या पेरेंट्सचे ऐकले. निष्कर्ष असा आहे की सोशल मीडिया हे साधन खूप शक्तिशाली आहे, पण त्याचा वापर योग्य प्रकारे करणे हे आवश्यक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिली फॅ मेंबर्सबरोबर, फ्रेंड्सबरोबर आणि प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा. बाय.